याच्यामुळे नवी मुंबईचा जो एअरपोर्ट आहे, म्हणजे पुण्याला दुसरा एअरपोर्ट अण्णा आपण बनवणारच आहोत. नाहीतर तुम्ही म्हणाल की नवी मुंबई एअरपोर्ट का तुम्ही पुणेकरांना विकायचा प्रयत्न करताय, पण तुम्हाला नवीन एअरपोर्ट तर आहेच, आम्ही तो करणारच आहोत. पण 1 ते 1.25 तासामध्ये पुणेकर हे नवी मुंबईच्या एअरपोर्टवर पोचू शकतील, अशा प्रकारे या मिसिंग लिंकमुळे आज पुणेकरांना फायदा होणार आहे. आणि आता मुंबई पुणे MMR region आणि पुणे असा एक नवीन इकॉनॉमिक कॉरिडॉर हा आपण या निमित्ताने तयार करू शकणार आहोत. त्याकरता खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला आता एक इकोसिस्टीम या सगळ्या व्यवस्थेमुळे तयार होणार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आजचा दिवस हा अतिशय महत्त्वाचा आहे. आणि आज खरं म्हणजे मुरली अण्णांनी त्यांचा सगळा प्रवास सांगितला. मला असं वाटतं की भारतीय जनता पक्षामध्ये नेहमीच कार्यकर्ते आणि नेते घडवण्याचा विचार होतो. मी असेन, दादा असतील, आम्हालाही कोणीतरी कधीतरी घडवलं, संधी दिली, पुढे आणलं. आम्ही पण अगदी जमिनीवर काम करणारे, बूथचं काम करणारे, वॉर्डाचं काम करणारे कार्यकर्ते होतो. पण भारतीय जनता पक्षामध्ये कार्यकर्त्याला त्याची क्षमता बघून, त्याची कार्य करण्याची तडफ बघून वेगवेगळ्या वेळी संधी दिली जाते. आणि मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टी एकमेव अशी पार्टी आहे की जी पार्टी भविष्यामध्ये गुंतवणूक करते, पुढची पिढी तयार करत असते. आणि म्हणूनच मला असं वाटतं की आज या मंचावर जर आपण पाहिलं तर अनेक जण मुरली अण्णासहित आपल्याला असे दिसतील की जे पुढच्या पिढीचं प्रतिनिधित्व करतायत, पुढचे 20 वर्ष भारतीय जनता पक्ष जे चालवतील अशा प्रकारची मंडळी आपल्याला या मंचावर दिसते. हा विचार हा केवळ भारतीय जनता पक्षामध्ये होतो.